एस टी गेली.
हे बघा आई निघाली आणि त्याच्या मागे हे कार्टून पावर. अरे तोंड तर पुसायचं ना रे, थोडं सगळा रस लागलाय.
चल, आपल्याला जायचं नंतर दुसऱ्या गाडीत जायचं आपल्याला.
तर त्याला म्हटलं तू तुझं पुढं जा, मागून येतो मी, कारण आईचा प्रॉपर आराम बी झाला पाहिजे, कारण डोळ्याचा विषय, कारण तुम्ही जर काळजी नाही घेतली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळं आईची लगबग सुरू आहे निघायची, कारण आज जर गेलं तर दवाखान्यात आपल्याला तिला दाखवता येईल. त्याच्यानंतर ते टाईम सांगतील, त्या टायमाला जायचं आहे सकाळी. वैष्णवी तू तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा विषय विचारत असाल तुम्ही, आजचा विषय काय, तर आज वैष्णवीला येण्याचं कारण पण आहे आणि विषय पण आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे आपल्याला. आज नाही आहे पण तिला बोलवलेलं आहे आजच डॉक्टरांनी. आज चेक करणार आहे आणि उद्या ऑपरेशन करणार आहे. त्याच्यामुळं आपली गडबड चालू आहे आणि आपल्याला पुण्याला पण जायचं आहे, त्या हिशोबानं तिचं ऑपरेशन लवकर करायचं आहे आपल्याला. आणि आराम पण करावा लागतो, डॉक्टर म्हणे तीस चाळीस दिवस आराम करावा लागेल. त्याच्यामुळं आता सगळे प्रॉब्लेम झालेले, तरी पण आपण बघू आता काय म्हणतात काय नाही डॉक्टर. तर आपल्याला जायचं होतं पंचवीस तारखेला, पण ती तारीख आता मागं पुढं करावं लागणार, थोडी पुढंच करावं लागणार आहे, कारण उद्या जर ऑपरेशन झालं तर दहा दहा दिवसानंतरच नाही आपल्याला जाता येणार. त्या हिशोबानं
मानतो का तिला?
ते पा तिकडे ते आप्या कसा रडतंय, काय ग, चल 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 चल. हे बघा तिचं चालू आहे रडणं, तिचं म्हणणं आहे सगळे चालले मला पण यायचं. हे रडू नको, हे बघ हाय कर सगळ्यांना, हे बघ हे बघ हे बघ.
हाय कर हाय.
तर आईची लगबग सुरू आहे निघायची, कारण आज जर गेलं तर दवाखान्यात आपल्याला तिला दाखवता येईल. त्याच्यानंतर ते टाइम सांगतील, त्या टायमाला जायचंय सकाळी. वैष्णवी तू येणार आहे का?
आज कशाच घरी नाही कोण.
विषय असा आहे की आता तिथं करायला पण मावशी पण बिमार असती, मावशीच्या रूमवर जायचंय, पण बघू आता ताई जर आली तर ठीक आहे, नाही तर मग वैष्णवीला एखाद्या दिवस न्यावं लागेल. पहिले नाही का रे, काय कसं करायचंय नियोजन?
हा, तिथं पाहू आता. नीता जर आली तर बरं आहे, घंटा दोन घंटे नाही तर मग खायचे तुम्ही. वैष्णवी बी लेकराला घेऊन कुठं जमणार आहे?
पण राहील ना ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी चालली वापस.
दुपारच्या तीन दोन वाजताच सुट्टी होती, दोन तीनलाच दवाखान्यात.
कोणत्या डोळ्या नाही दिसत नाही तुला?
डाव्या डोळ्यांना.
पहिले एक ऑपरेशन झालेलं वाटतं.
हा, उजव्या डोळ्याचं झालेलं आहे, दोन वर्ष झाली त्याला.
कस कस काय एवढं डोळ्यात प्रॉब्लेम? शिलाई मशीन,
शिलाई मशीन नाही, दाढा काढल्या त्याला दातात.
हा दाडाचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे डोळ्याला प्रॉब्लेम आलेले आहे. आणि आज दुसऱ्या डोळ्याचं पण ऑपरेशन आहे, पण जाण्याचा विषय असा होता त्याच्यामुळं आजचे दिवस तर काही गरज नाही, पण उद्या सकाळी वैष्णवीला घेऊन येईन, संध्याकाळपर्यंत तिथं थांबल नाही का, कारण आता मावशी अक्काला पण जमणार नाही ना.
हा हा हा. नाही ना, अक्का नाही जमत. अक्का म्हणेन मग नीताला बोलव, नाही तर मग कोणीतरी पाहिजे.
हा या पोरीला करता येईल आपल्याला ऍडजस्टमेंट.
हा,
काय द्यायचं?
काय झालं का तुला रडायला? झाली का वैष्णवी तयारी?
हो.
काय काय घ्यायचंय काय डबल?
काही नाही घ्यायचं आज.
हाय आता अक्काची रूम आहे तर काही न्यायचं एवढं काही काम नाही.
दीदी हाय कर.
हाय कर.
काय खाल्लं तू सांग, काय खाल्लं,
काय खाल्लं? इकडं बघ ना, काय खाल्लं?
काय खाल्लं?
तुला जायचं ना, काय खाल्लं सांग बरं.
आंबा. तरी न खाल्लाय आंबा. आणि तर <clears throat> अशा प्रकारे त्या ऑपरेशनचा विषय आणि पुण्याचा विषय सगळं सोबतच आलेलं आहे, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेमच चालू आहे.
हाय कर.
तरी ओमला म्हटलं मी की बघू तू तुझं समोर जा, बाकीचं नंतर नाही करावंच नाही.
हो.
तर त्याला म्हटलं तू तुझं पुढं जा, मागून येतो मी, कारण आईचा प्रॉपर आराम बी झाला पाहिजे, कारण डोळ्याचा विषय, कारण तुम्ही जर काळजी नाही घेतली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळं विषय चालू आहे. आता सगळं सोबतच आलेलं आहे आणि रूम पण पाहणं चालू आहे.
काय काय द्यायचं?
त्याच्या रूम पण अजून भेटली नाही, पण भरपूर जणांच्या कमेंट आहे वन बी एच के आहे म्हणून. तर
बस मी इथं आणते. इथं बस, मी आण.
पुण्याचे जे राहणार आहे त्यातले काही जण निगेटिव्ह आहे, काही पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही. पण आपण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय मजा नाही, त्याच्यामुळं आपण जाण्याचा प्लॅन केलेला आहे. बाकी जे होईल ते होईल, त्याच्यामुळं जास्त ताण नाही घ्यायचा आहे, कारण जे होईल ते होईल, पुढंच्या पुढं बघता येईल.
भेटलंय ना, दाखवतो.
आणि वैष्णवी, कालचा व्हिडिओ सगळ्यांना आवडला आहे, कालचं जे तिकडचा टाकलेला आहे, पण तरी पण तू बोलून म्हणजे घेतला नाही. पण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तू बोलत जा असं म्हणणं आहे सगळ्यांचं, कारण व्हिडिओला व्ह्यूज चांगले येत आहे आणि कमेंट पण चांगले येत आहे, सगळेजण सपोर्ट करत आहे. आता आज आठशे झाले वाटतं, सहा हजार नऊ हजार आठशे झालेले, आता फक्त दोनशेच राहिलेले सबस्क्रायबर. तर लवकर कंप्लीट करा. सगळ्यांचं म्हणणं आहे, कमेंटमध्ये बघत असशील तू की वैष्णवीला बोलायला लावा, ती आता इकडे यायचं म्हटल्यावर तिला थोडा बदल करायला लावा. पण जे आहे तेच ठेवायचं आहे, बदल काही नाही एवढा. पण जसं आपण जिकडं जाईल तिकडं तसं ॲडजस्ट व्हायचं आहे, बाकी काही करायचं काम नाही आहे, नाही का रे?
हो.
फक्त बोलण्याचं एवढं आहे.
हां, बोलायला शिकायचं, कारण काहीतरी बोलायचं आहे, कारण बोलल्याशिवाय काही मजा नाही. कोणत्या क्षेत्रात गेलं तरी बोलल्याशिवाय काही मजा नाही, त्याच्यामुळे नॉर्मल नॉर्मल बोलायचं आहे. आज काय आहे डब्याचा विषय?
वरण भात पोळी.
वरण भात पोळी.
आज वरण भात पोळी आहे. आणि ही पोरगी बघा, आम्ही सगळे जाणार आहे, त्याच्यामुळं थोडी बेजार करायली, कशाला बी चॉकलेट विकले. पण आता चॉकलेट तिकडं दुकान आहे ना, त्याच्यामुळे तिनं चॉकलेट दिले मावशीनं. आणि ते चॉकलेट देऊ नको म्हटलं, पण ती म्हण नाही म्हणे, कधी मधी खाण्यासाठी दिले. पण ते चॉकलेटनं काय होतं आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे तिला चॉकलेट दाखवलेच नाही. पण आता आम्हाला जायचंय, ती मागं लागायला लागली, त्याच्यामुळे तिला चॉकलेट देण्याचं आहे, नाही तर बाकी काही नाही. काय खातो?
टक्केच.
हा
हाय का?
तात्ते किती दिवस झाले व्हिडिओत नव्हते, सगळेजण म्हणत होते सानू कुठे, सानू कुठे. तर कालच्या व्हिडिओपासून ती येऊ लागली, आता आलेली आहे. तर आता ती पण चांगली ॲक्टिव्ह होते व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि जालन्याला आता जायचं आहे, डोळ्याचं ऑपरेशन करायचं आईच्या, आणि प्रॉपर तिला आराम द्यायचा आहे, त्याच्यामुळं आता वैष्णवीला त्यासाठीच आधी पाठवलं.
कारण आता घरी एक जण लागणारच आहे, कारण आजीला काही होत नाही ना ना मी घरी असतो, त्याच्यामुळं काही विषय नाही. वाटलंच तर उद्या मी थांबल दिवसभर, वैष्णवी थांबल, तू वैष्णवी संध्याकाळी वापस येईल, कारण घरी स्वयंपाकाचा मेळ पांगतोय त्याच्यामुळं. आणि आता पुण्याला गेलं ना तिकडं पण तिचं प्रॉपर आराम होईल, त्या हिशोबानं आपण ऑपरेशनचं बी करून टाकतोय. आणि तिला दिसायला पण कमी लागलं, त्याच्यामुळं डॉक्टर म्हणे लवकरात लवकर ऑपरेशन करा. पुण्याला केलं असतं पण कसं इथं सगळ्या गोष्टीची माहिती आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला इथं हे हॉस्पिटल चांगलं आहे, त्याच्या आधीचं तिला जिथं ऑपरेशन केलं हां त्याच दवाखान्यात झालेलं आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे.
अगोदर डोळ्याचं झालेलं आहे.
म्हणलं पुण्याला जाऊन परेशानी करण्यात मजा नाही आहे, त्याच्यापेक्षा इथंच करून ऑपरेशन आराम करून प्रॉपर तिला नाही कराय तिकडं म्हणजे मग ताण नाही राहणार ना, नुसता आराम करायचाच विषय राहील.
हो. हा.
उद्या मी काल गेलो होतो डॉक्टरकडं, तर ठीक आहे म्हणे. तर बाकीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलंच मी हॉस्पिटलमधला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक एक म्हणजे कमेंट आली मला, त्या म्हणे की तुम्ही इंस्टाग्रामला याला त्याला स्टो स्टोरी टाकत जा किंवा तुमच्या चॅनलची लिंक टाकत जा, म्हणजे अजून जास्त सबस्क्रायबर वाढतील. तर ते चांगलं वाटलं मला. ह्याच्यानंतर माझ्या स्टोरीला याला त्याला मी नक्कीच टाकत जाईल. ए ए काय सापडती तू, काय सापडती त्याच्यात? हा काय पैसे पैसे घेऊन ये. कार्टून आलं सगळे खुश आहे, मस्त मजा करते. पण आता डबल आता आई जाणार आहे, त्याच्यामुळे थोडी आई परेशानच करणार आहे आता.
हा.
तू तुला इकडेच येणार आहे ना ऑपरेशन झालं की? ऑपरेशन झालं की इकडेच घेऊन ये आईला, म्हणजे घरी असली की पोरी पण आई पोरीला लय जपावं लागणार आहे, जवळच आहे.
हा.
ए, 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 काढू नको ग.
बाई कागद काढू नको माय कागद.
तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कालच होत्या ना ग दोन तीन बार. हा, एस टी गेली.
हे बघा आई निघाली आणि त्याच्या मागे हे कार्टून पावर. अरे तोंड तर पुसायचं ना रे, थोडं सगळा रस लागलाय.
चल आपल्याला जायचं नंतर दुसऱ्या गाडीत जायचं आपल्याला, हं? दुसऱ्या गाडीत.
हे बघा इकडं तयारी, चप्पल हातात एक, पायात एक, आणि निघायची तयारी आईच्या पुढं. कुठं जायचं का? हा कुठं कोणाच्या घरी जायचं?
अक्का बाईच्या.
कुठं चालली तू चप्पल घालून? तुला नाही यायचं, तुला नाही यायचं बाळा.
गोड्या गोड्या खायला घेऊन गेला का?
आई निघली, त्याच्या मागे हे पाहिजे कार्टून बी निघलं. हे वैष्णव घे तिला. आपण नंतर जाऊ हा गाडीत, हा आपण नंतर जाऊ हा गाडीत. हा
अरे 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 अरे.
तर मित्रांनो, आपण आईचं ऑपरेशन करण्यासाठी आलो होतो गणपती नेत्रालयामध्ये आणि आईचं ऑपरेशन हे बघा झालेलं आहे. कारण भरपूर दिवसाचं तुम्हाला व्हिडिओत मी मागं सांगितलंच होतं की आईचं डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, कारण एका डोळ्यानं तिला काहीच दिसत नव्हतं आणि तिचं एकच तिच्या मनात होतं की बाबा माझ्या दाढी काढल्या म्हणून माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागायला, कारण तिला एका डोळ्यानं काहीच दिसत नव्हतं आणि एका डोळ्याचं तर दोन चार वर्ष आधीच केलेलं आहे ऑपरेशन. त्याच्यामुळे तिचं म्हणणं होतं की बाबा इतकं कमी याच्यात ऑपरेशन करणं म्हणजे फक्त दाढीमुळं, कारण तिच्या दाढी इतक्या दुखत होत्या ना, त्याच्यामुळे तिच्या काढल्या होत्या दाढी, त्या हिशोबानं मग तिची नजर कमजोर झाली असं तिला वाटत होतं. पण काही नाही विषय, आपण गणपती नेत्रालयामध्ये आलो होतो तर तिथं आपलं ऑपरेशन आईचं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कारण पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तेव्हा तिला भरपूर त्रास झाला होता, पण या डोळ्यामध्ये तिला ऑपरेशन केलं ना तर तिला असं काहीच वाटलं नाही. कारण तिला आपण विचारलं होतं की काही त्रास होतो आहे का, आग होती आहे का, पण काहीच असं झालेलं नाही आहे त्रास ब्रीस. कारण ती म्हणे मला असं झालं का नाही असं वाटतंय, कारण म्हणजे असा प्रॉब्लेम असं काहीच वाटला नाही. पण मग भरपूर दिवसाचं ऑपरेशन करायचं होतं, त्याच्यामुळं एक पुण्याला पण जायचं आहे, त्या हिशोबानं आपण लवकर ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. पण ते यशस्वी झाला, मस्त झालं आहे, तिला आता व्यवस्थित दिसतंय पण. तर आज झालेलं आहे ऑपरेशन आणि आता दोन दिवस ते तसंच लावून ठेवायचं आहे आणि परवा दिवशी आपल्याला म्हणजे दवाखान्यात यायचं आहे आणि ते काढून टाकायचं तिच्या डोळ्याला लावलेलं, आणि त्याच्यानंतर ते चष्मा देतील, ते चष्मा लावायचा आहे. कारण आता ते ऑपरेशन झालं झालं लगेच खोलायला लावत नाही. आणि आपल्याला जायचं होतं घरी, पण आपल्याला घरी न जाता आपण इथंच मावशीची इथं थांबणार आहे, कारण लगेच ते दुसऱ्या दिवशी बोलवतात, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी बोलवतात, त्या हिशोबानं आपण इथंच थांबणार आहे. कारण आईला म्हटलं मी घरी जायचं का, पण नको म्हणे. तिथं पण डॉक्टर म्हणे एमर्जन्सी जर रात्री काही प्रॉब्लेम जर झाला तर तुम्हाला आणायला वेळ लागेल, त्या हिशोबानं तुम्ही इथंच जर असेल सुविधा तर हॉस्पिटलमध्येच थांबा म्हणे, नाहीतर मग इथं काही सुविधा असेल तर थांबा म्हणे. तर त्या हिशोबानं आपण मावशीची इथंच ठेवण्याचा निर्णय घेतला आणि गाडी पण इथंच ठेवली. म्हटलं जर काही प्रॉब्लेम आला तर रात्री नेता येईल, स गावाकडे नेऊन उगाच प्रॉब्लेम करण्यात मजा नाही एक दिवसासाठी. आणि जर उद्या बोलवलं तर लगेच तिचं ते गॉगल बिगल लावला तर मग ते डबल आठ दिवसानं बोलवतात, त्या हिशोबानं काही प्रॉब्लेम नाही येणार, आठ दिवसानं आपल्याला चक्कर मारता येईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा. आणि आपले दहा हजार करण्यासाठी थोडेच राहिले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.